पायाजवळ. झोपीतून माणूस उठला की कोण दिसणार आहे? मागचं दिसन का पुढचं दिसन? अर्जुन दिसलं. म्हणजे आपण पायाजवळ गेलो पाहिजे, लहान झालो पाहिजे. एखादं लहान मुलं आहे बघा, आता दोन तीन वर्षाचं लेकरू आहे आणि रडायला लागलं मोठ्याने. एखादी वीस बावीस पंचवीस वर्षाची महिला आली, मुलगी आली, तिने दोन तीन वर्षाचं लेकरू ती पटकीने उचलून घेईन ना, डोळे पुशीन, कमून रडतो बाबा, चल मी घरी सोडते म्हणे. आणि त्या दोन तीन वर्षाच्या मुलाच्या जागेवर जर एखादा तीस पस्तीस वर्षाचा जर वाडम्या रडत आला तर तिला उचलून घेईन का? लहान जर आपण झालो तर आपल्याला कुणीही उचलून घेणार आहे. आणि आपण जर मोठे झालो, फुगलो, अहंकार केला, माझ्या इतकं कोणालाच येत नाही, मीच लय मोठा, माझ्याकडे धन दौलत मलाच सगळं आहे, तुला कुणी विचारणार नाही.
दूर जातील.
सगळी दूर जाते. जी लय घमेंडी आहेत, ज्यांना पैशाचा गर्व आहे, पदाचा गर्व आहे, ज्यांना गर्व झालाय, त्या माणसाजवळ माणसं टिकत नाही. आणि ज्यांच्याजवळ लीनता आहे, लहानपण आहे, त्यांच्याजवळ लोक जवळ जाऊन बसतात.